शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण आहोत संभाजीनगरच्या जवळ मांडकी गावामध्ये आणि साईनाथ भाऊ आपल्याबरोबर आहेत. हो, रामराम.
राम राम राम.
आणि त्यांचा हा प्लॉट, हा सफरचंदाचा प्लॉट आणि खूप चांगल्या प्रकारे. किती दिवस झाले आता याला?
याला आता अडीच वर्ष झाले, आता तिसरं वर्ष चालू झालं याला.
3 वर्ष.
तिसरं वर्ष चालू आहे.
वाढीच्या बाबतीमध्ये सफरचंद फार चांगल्या प्रकारे इथं वाढलेलं आपल्याला दिसत आहे. जवळपास अडीच वर्षामध्ये नाही म्हटलं तरी जवळजवळ 10-12 फुटापर्यंत हाईट असेल आणि फांद्याची संख्या पण भरपूर आहे.
हो,
10-12 12च्या पुढे.
आणि एकच झाड नाही तर इथं जवळपास भरपूर 900-1000 झाडं
हजार.
इथं आहे आणि खूप चांगला प्लॉट त्यांनी तयार केलेला आहे. फक्त आता समोर बघायचं हा आहे की आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी लावलेले त्यांच्या शेतामध्ये आपण सफरचंद बघितलेले, साईज लहान आहे तर सुरुवातीलाच होती. आता या टायमाला यांच्या झाडाला कसे सफरचंद राहतील हे बघण्यासारखं राहणार आहे. आणि हा प्लॉट जो आहे हा प्लॉट संभाजीनगरच्या जवळ आहे, खूप चांगला प्लॉट. आणि वाढ जर म्हणाल, आतापर्यंत याला लागलंच नाही का एकही फळ?
नाही, अजून नाही. कुठं कुठं लागले ते लहान लहान लागले, पण चव सफरचंदचीच आहे.
लहान लहान लागले होते. बरं बरं, बरोबर. हरिमन 99 अशी ही जात आपल्या भागामध्ये सूट होती आणि त्या कारणानं भरपूर लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये याची झालेली आहे. समोर जे झाड बघताय तुम्ही, याची जर ठेवून बघाल तुम्ही, खूप वाढ एकदम योग्य जशी म्हणतो आपण तशी प्रकारे याची वाढ झालेली आहे. आता बघायचं एक की याला लागणारा जो माल आहे हा माल कोणत्या प्रतीचा लागतो. जर बी ग्रेड सी ग्रेड जर लागला तर साहजिकच त्याला रेट हा राहणार नाही. पण ए ग्रेड जर याला लागला, मोठं आणि रवेदार जे काही नरम म्हणतो आपण, तसं जर सफरचंद झालं तर नक्कीच याला फार चांगलं महत्त्व आपल्या मातीमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. कारण की जर वाढ, भाऊ जरा उभा राहा बरं, जर तुम्ही जर बघितलं तर आता हे साईनाथ भाऊच्या बाजूला हे जे झाड आहे, जवळजवळ तुम्ही हाईट जर पाहताल तर जवळजवळ 17-18 फुटापर्यंत सुद्धा हाईट याची झालेली आहे. याचा अर्थ खूप चांगलं पीक वाढ भरपूर झालेली आहे. आता वाढ बघायची याच्या पिकाची की हे कशा प्रकारे येते. भाऊ, आपलं एकदा नाव सांगा,
माझं नाव साईनाथ कडुबा चौथे, राहणार मांडकीकर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपला मोबाईल नंबर देता येईल?
95 95 95 3106 mobile number.
हा त्यांचा नंबर आहे. तर नक्कीच केलेला प्रयोग यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ, कारण की जो कोणी प्रयोग करतो तो समोरचे जे शेतकरी आहेत त्यांना वाट दाखवायचं काम आपल्या भागात करत असतो. आणि जर साईनाथ भाऊचं हे जे प्रयोग जर आपण बघितला, खूप चांगल्या प्रकारे यांनी सफरचंद बागेची जी लावणी आहे ही भरपूर केलेली आहे, बेड तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर गवत तुम्हाला दिसत नाही आहे आणि खूप चांगल्या प्रकारे झाडंसुद्धा वाढ भरपूर झालेली आहे. अडीच वर्षाचा हा बाग आहे.
वेगळा लागलं का करण्याची माझी इच्छा होती, प्रयोग करण्याची इच्छा होती.
प्रयोग करण्याची इच्छा होती.
कारण काय आहे, परंपरागत या पहिल्या मी पाहिल्या, याच्या पहिल्या जितक्या बी सर्वांच्या पिढ्या आपल्या जेवढ्या पिढ्या गेल्याच्या मागाल्या सर्व या आपल्या तुरी ज्वारी बाजरी याच्यातच गेल्यात आणि याच्यामध्ये पोट बी भरलं जात नाही.
बरोबर आहे,
एक तर देशाचं धोरण आपलं सर्व आडमुठं धोरण झालेलं आहे.
बरोबर आहे. शेतकऱ्याच्या साईडने राहिलेलं नाही आहे.
शेतकऱ्याला कोणचा हमी भाव नाही, शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही, शेतकऱ्याला कोणत्या सुखसुविधा नाही.
बरोबर बरोबर
आणि आपला देश कृषीप्रधान देश असताना सुद्धा शेतकरी आज आत्महत्या करतो.
बरोबर
त्यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आपण बाहेरून देशातून आपण आयात करू आलो आज सफरचंद, तर आपल्या इकडेच आपण सफरचंदचे बाग फुलून आपण इकडेच लोक म्हणतात.
बरोबर. सफरचंद पिकवणारे फक्त 2-3 राज्य, खाणारा पूर्ण भारत.
हां,
पण आता ही परिस्थिती येऊ शकते की आपला महाराष्ट्रसुद्धा सफरचंदामध्ये पुढे जाऊ शकतो.
फळबागा
फक्त अडचण अशी आहे की आतापर्यंत हे जे झाड आहे आपल्याकडं सूट झालेलं नव्हतं, पण आता ही हरिमन 99 जी जात आहे याचा वाढ कशी होते आणि फळ कसं येतं त्याच्यावर अवलंबून राहणार आहे. तर भाऊला
पहिले तर लोकाला भीती वाटत होती का सफरचंदचे बाग आपल्याकडे येते का बाप, तुम्ही सफरचंद लावले काय सायनात होता अलगच करतात तुम्ही. मी म्हणलं दाजी आपलं काम सगळ्यात हटके राहतं.
बर, हां हां हां,
मी म्हणलं जे तुम्हाला भीती वाटते तेच काम मला करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आणि मी तुम्हाला शेतकऱ्या बांधवांना मी काहीतरी चांगलं याच्यात माध्यमातून काहीतरी चांगला रस्ता एक उत्पन्नाची बाजू यांना मिळावी व शेतकऱ्या बांधवांना यांना चांगलं परीचं उत्पन्न मिळावं, नवीन वाटचालीनं शेतकरी बांधवांनी शेती करावी अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच,
सगळं काही या काळ्या मातीमध्ये पिकतं, तुम्हाला सांगतो बांधवांना. फक्त आपण लावायची आपली मानसिकता व आपली मेहनत करायची तयारी ठेवा, सगळं काही आपल्या मातीमध्ये येतं.
तयारी पाहिजे. बरोबर. आणि खाली काही कमेंटमध्ये करतील की याला भरपूर पैसे लागतात किंवा मग नवीन प्रयोग आहे, साहजिक सोपा नाही. पण ज्याच्याकडं पैसा आहे, ज्याला प्रयोग करायची इच्छा आहे तर त्यांनी प्रयोग करायला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी प्रयोग केला तो आपल्या शेतकऱ्यासाठी दिशादर्शक राहणार आहे. आपण लगेच केलेल्या प्रयोगाला नाव ठेवणं हे फार चुकीची गोष्ट आहे. जर झाडं बघत असाल तर खूप चांगल्या प्रकारे, एवढ्या चांगल्या प्रकारे त्यांनी हा प्लॉट, हा बाग आणलेला आहे, तर त्यांना आपण नक्कीच शुभेच्छा देऊ शकतो. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि याचा प्लॉटचा व्हिडिओ जर सफरचंद चांगले लागले, कसे लागले, जर पास झाले या फेल झाले, हे सगळं आपण टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. आतापर्यंत त्यांचा लाखो रुपयाचा खर्च या बागेवर झालेला आहे. जवळजवळ रोप कितीला आणलं भाऊ?
240 रुपयाला मला एका कलम पडली.
240 रुपयाला, म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तर 2.5 लाखाचे रोपच झाले.
हो, 2.5 3 लाखाचे रोपं झाले.
बरोबर ना? 2.5 ते 3 लाख लावण्यासहित 3, 3.25 लाख, 3.5 लाख ठिबकसहित गेले.
आणि हां, 3 लाख रुपये. हो हो हो.
तर 3.5 लाख रुपये नुसते लावण्याचा खर्च आहे. अंतर आपलं हे काय लावलेलं सांगता येईल?
काही डाळिंबाची लागवड आपली 8 बाय 10 वर बी चालतं, 10 बाय 8, आपलं 10 बाय 10 वर बी चालतं आपल्या पद्धतीनं, आपल्या सोयीनुसार.
कारण की याची जी हे आहे म्हणजे फांद्या जास्त उभट आहे, बरोबर ना?
हां, याची कटिंग करूनच आपल्याला हे धरावं लागतं फळं घेता, कारण
बरोबर. आडवी वाढ जरा कमी वाटते याची,
आडवी वाढ कमी आहे. एक पाट एक साईड मेहनत करण्यासाठी मोठी घ्यायला लागते आणि
बरोबर. तर 10 बाय 8 चालतं का हे करायला?
10 बाय 8 चालतं.
आता हे काय केलेलं अंतर आहे? हे 12 असेल माझ्या मते.
हे 10 नाही, 10 बाय 8चंच आहे.
10 बाय 8, बरं
डाळिंबचीच. हा, डाळिंबचीच लागवड आहे.
बरं बरं. 10 बाय 8 या पद्धतीवरती ही लागवड आहे. आणि तुम्हाला शेतकरी मित्रांनो दाखवायचं म्हणजे एक ना एक झाड हे खूप चांगलं याच्यामधलं तुम्हाला दिसत असेल. 8 फुटामध्ये याची एकमेकाला फांद्या लागलेल्या आहेत. हे आज थोडं बाकी आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आंतरपीक हे भाजीपालासुद्धा त्यांनी घेतलेलं आहे. कोथिंबीर, त्यानंतर शेपू, हे सगळं आंतरपीक त्यांनी घेतलेले आहेत. आणि खूप चांगला प्लॉट सध्या एकदम दिसायला काय म्हणतो आपण डोळ्याचे पारणे फेडणारा प्लॉट असं आपल्याला हे म्हणता येईल. संभाजीनगरच्या जवळच मांडकी गाव लगत रोडलाच हा प्लॉट आहे, हायवे रस्त्यालाच. भाऊंचा नंबर दिलेला आहे, त्यांनी सांगितलेला आहे, त्यांना जर अडचण आली प्रयोग करायचा असेल तर फोन करायला हरकत नाही. आणि जर थांबायचं असेल तर एक 5-6 महिन्यामध्ये त्यांच्या झाडाला फळं कसे लागतील ते आपण नक्कीच बघून आपण व्हिडिओ करायचा नक्कीच प्रयत्न करू. पण सध्या तुम्ही जर बघत असाल तर एकदम उभट अशी वाढ खूप चांगली. आणि आतापर्यंत भाऊ रोग वगैरे याच्यावर काही आला का बरं?
काही जास्त रोग नाही आहे आणि काही जास्त
म्हणजे जसं आळी, थ्रिप्स, पांढरी माशी असं काही?
नाही. हा, तुरळक असं एक येतं, पण जास्त काही खर्च नाही याला फवारण्याचा त्याचा.
बरं, आतापर्यंत खर्च काही झाला नाही बा.
जास्त खर्च नाही फवारण्याचा त्याचा. सालातून एक दोन फवारणी करावं लागते कीटकनाशक.
बरं बरं, याला काही खत मायक्रोन्यूट्रन वगैरे सोडलं का तुम्ही?
हा, शेणखतं येते बा.
शेणखत टाकलेलं, बाकी बेड आहे.
हो, रासायनिक. हा,
आणि दुसरी गोष्ट, तुमचं याच्या अगोदर बेवड हे डाळिंबाचं म्हणता ना,
नाही नाही, आमच्या याच्यात पहिलं मोसंबीचा बाग होता.
मोसंबीचा बाग होता,
हो, नंतर मग हे कपाशी येते, तुरी ते, त्याच्यानंतर मग म्हणलं काहीतरी आपण बाग प्रयोग करू चांगल्या पद्धतीने.
प्रयोग करायला पाहिजे. तुमच्याकडं मला वाटतं लिंबाचा बाग पण आहे.
लिंबाचा बाग बी आहे माझ्याकडे, पपई.
बरं, लिंबाचा बाग किती आता?
लिंबाचे आमच्याकडे आता 200 झाडं इथं.
काय बरं राहतं का?
हो, चांगलं आहे लिंबूचं बी उत्पन्न.
जवळ तुम्हाला मार्केट पण संभाजीनगरचं आहे,
हो, जवळच आहे, 1000-1200 रुपयाला गोणी कधी लिंबाची, 20 किलो.
ते दररोजचं मार्केट आहे, बरोबर ना?
हा, रोजचं मार्केट आहे. हा, हे उत्पन्न सिटीला लागून असल्यामुळं भाजीपाल्याचं चांगलं उत्पन्न आहे.
बरं, चांगलं उत्पन्न घेता येतं,
त्याच्यामुळं रोजचा खर्च, दैनंदिन खर्च शेतकऱ्याचा वर्षभर हे शेतीचा खर्च धकवतो.
बरोबर आहे.
आणि ठोकपीक हे आपल्याला शेतकऱ्याला एका चांगल्या काय एखाद्या कामासाठी ते उपयोग येतो.
नक्कीच नक्कीच, बरोबर, उपयोगी होतं. आणि याच्यामध्ये उभट वाढ असल्याकारण माझ्यामध्ये आंतरपीकसुद्धा याच्यामध्ये घेता येत राहील.
आता आमचं म्हणणं आहे, जोपर्यंत आपल्याला वरचं पीक भेटत नाही तोपर्यंत खालचं पीक कशाला आपलं नुकसान नाही व्हायला पाहिजे प्रमुख.
प्रमुख पीक भेटलं पाहिजे, त्याच्यानंतर वरचं आपलं बंद केलं तर चालतं.
हा, आता हा पुढच्या वर्षी आम्ही आता हे बाग धरू, आता खालचं आम्ही हे पीक घेणं बंद करून टाकू आणि वरचे पीक मग त्याच्याला खतं मुतं देऊन त्याची व्यवस्थित निगराणी करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळेल व आणि ह्या इथल्या जनतेला इथंच काश्मीर आपल्याकडं हा इतक्या लांब नाही जाऊ शकत सगळे, तर आपल्या इकडे या सगळे काश्मीर.
बरं, नक्की ना, नक्कीच आपण दाखवू पण दादा हे. हां, काश्मीरातले सेब इथंच दाखवू. <laughs> बरं बरं.
बोला.
तुम्ही जर बघत असाल तर खूप चांगल्या प्रकारचे झाडं इथं आहेत.
काय नाही भाषण आले ते भाषा.
तर आपण नक्कीच याचा व्हिडिओ डबल टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. खोडं जर म्हणत असाल तर जवळपास एका एका याला 7, 5, 6, 7 सुद्धा आहेत, 2 सुद्धा आहे. तर अशा प्रकारची ही सफरचंदाची बाग तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.